नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 23 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागामध्ये तर काव्याने चांगलंच वचन घेऊन वसूला चांगलाच दम सुद्धा दिलेला आहे आणि त्यानंतर या चौघांनी चक्क देवासमोर दिव्यावरती हात ठेवून शपथ घेतलेली आहे की ते हे तिघे सुद्धा नंदिनीला एकदम मदत करणार आणि आता या चौघांनी मिळून पुरावे शोधायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो इकडे सँडी आणि तिची बहीण मात्र चांगल्याच संकटात सापडलेले आहेत, कारण सँडीच्या बाळाला डॉक्टरांनी सर्जरी करायला सांगितलेले आहे आणि त्यासाठी मात्र खूप मोठा असा खर्च सुद्धा सांगितलेला आहे. आणि नेमकं तेव्हा नंदिनीने त्या ताईला दिलेल्या ज्या सोन्याच्या बांगड्या असतात त्याच आता त्यांच्या कामाला आलेल्या आहेत आणि त्यामुळे सँडी आता नंदिनीच्या कर्जामध्ये सुद्धा पडलेला आहे. तर मित्रांनो दुसरीकडे तर जीवा, पार्थ, काव्या आणि नंदिनी चौघे सुद्धा अशी जबरदस्त शक्कल लढवतात की त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात येतं की सँडीनेच दीपकला मदत केलेली असते आणि आता ते चौघे मिळून डायरेक्ट दीपकला फोन लावतात आणि तेव्हा ते दीपकला म्हणतात की तुझ्याबरोबर जो तुझा साथीदार ड्रायव्हर होता ना त्याला आम्ही पकडणार आहे. आणि त्यांचं हे सर्व बोलणं वसूने चोरून ऐकलेलं सुद्धा आहे आणि आता ते ऐकल्यामुळे वसू तर सुद्धा खूपच घाबरलेली आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो आता नंदिनीने सांगितल्याप्रमाणे काव्या अगदी नंदिनीसारखीच मानिनीची काळजी घ्यायसाठी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि तेव्हा तिच्यासोबत पार्थ सुद्धा असतो. तर आता काव्या मानिनीला म्हणते, काकू छान सूप घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी आणि तुम्ही सकाळपासून काही सुद्धा खाल्लेलं नाही आणि आता तुम्ही काही सूप पिऊन घ्या. तर मित्रांनो आता काव्या तिच्यासोबत बोलत असताना तिथे विक्रम सुद्धा असतो आणि पार्थ सुद्धा असतो आणि नंदिनी मात्र दरवाजामधून वाकून तिच्याकडे बघत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी सुद्धा असतं. तर मित्रांनो आता काव्या अगदी मुलीप्रमाणे मानिनीला सूप भरवायचा प्रयत्न करत असते, तर मानिनीचं लक्ष मात्र दरवाजाकडेच असतं. तिला वाटतं की नंदिनी आत्ता येईल आणि तिची काळजी घेईल, तिची विचारपूस करेल. तर तेव्हा सर्वजण दरवाजाकडे बघतात तर नंदिनी तर तिथून गायब झालेली असते. आणि आता पार्थ मानिनीला म्हणतो, अगं काय झालं आई, जरा सूप पी ना तू आणि हे बघ जरा पोटातल्या भुकेकडे सुद्धा लक्ष दे. अगं कावळ्यांचा आवाज बाहेरपर्यंत येतोय, काव काव असं तो आवाज काढून सुद्धा म्हणतो. तर तेव्हा काव्या हसूच लागते आणि विक्रम सुद्धा थोडंसं हसतो. तर मानिनी म्हणते, अरे पार्थ नको ना हट्ट करूस, खरंच नको अरे मला. तर विक्रम मित्रांनो आता म्हणतो, अरे पोरांनो ते घेऊन जा, नको नको तिला भूक नाहीये, जा तुम्ही. तर मित्रांनो आता काव्याला नंदिनीचं शब्द ऐकू आठवू लागतात. ती तिला म्हणालेली असते की तुलाच नंदिनी बनून ना आता काकूंची काळजी घ्यावी लागणार आहे.
तर आता काव्या विक्रमला म्हणते, नाही हो काका, असं कसं चालणार. आणि त्यानंतर ती मानिनीला म्हणते, अहो काकू, एवढं छान सूप बनवून आणलेलं आहे, प्या बरं, सकाळपासून तुम्ही काही सुद्धा खाल्लेलं नाही, प्या. असं म्हणून ती आता तिला सूप भरवू लागते. तरी सुद्धा मानिनी तिच्या हातून सूप काही पित नाही. तर काव्या पुढे म्हणते, अहो काकू, काकांच्या सोबत भांडायसाठी ताकद हवी का नको? असं तिने म्हटल्यानंतर आता मानिनी थोडीशी हसते आणि विक्रमसुद्धा थोडासा हसतो. तर काव्या आणि पार्थ मोठ्याने हसू लागतात आणि आता मात्र मानिनी काव्याच्या हातून सूप पिऊ लागते. तर काव्या आता म्हणते, शाबास, आणि आता ना असं हळूहळू करून सगळं सूप संपवून टाका, असं म्हणून ती आता परत मानिनीला सूप भरवू लागते. तर तेव्हा पार्थसुद्धा मानिनीकडेच बघत असतो आणि तिला म्हणतो, that's like a good I. तर आता थोडंसं सूप पिल्यानंतर मानिनी म्हणते, बास आता मला पुरे. तर काव्या विचारते, पण कसं झालेलं आहे सूप ते तरी सांगा. तर मानिनी म्हणते, अगं छान झालेलं आहे, पण आता पुरे. तर काव्या मित्रांनो अचानक मानिनीला म्हणते, अहो असं कसं पुरे, सगळं सूप तुम्हाला संपवायचं आहे आई, असं तिने म्हटल्यानंतर पार्थ धक्क्यानेच काव्याकडे बघतो आणि मानिनी सुद्धा आश्चर्याने काव्याकडे बघू लागते. आणि आता मित्रांनो काव्याचा सुद्धा ती गोष्ट लक्षात येते आणि ती थोडीशी थांबते आणि म्हणते, काकू सगळं सूप संपवा हा काकू. तर विक्रम आता त्या दोघींच्या मधून बाजूला जाण्यासाठी पार्थला म्हणतो, अरे पार्थ चल, आपण आपल्या ऑफिसच्या मीटिंग्स वगैरे काही असतील ते बघूयात चल, असं म्हणून तो आता पार्थला घेऊन तिथून निघून जातो. तर पार्थसुद्धा काव्याकडे एक नजर टाकतो आणि तिथून विक्रमसोबत बाहेर निघून जातो. तर मित्रांनो आता काव्या परत मानिनीला भरवू लागते आणि तिला म्हणते, घ्या काकू. तर आता मानिनी काव्याकडं एक नजर टाकते आणि तिला म्हणते, आई म्हणालीस तरी चालेल हा. तर तेव्हा मानिनी परत विचारते, सूप करायला तुला, असं ती बोलत असते. तर तेव्हा काव्या म्हणते, ताईने सांगितलं. तर मानिनी म्हणते, अगं काव्या तुझ्याकडे अजून काहीतरी मागू का, तू देशील का मला? तर काव्या आता थोडंसं सूप बाजूला ठेवते आणि म्हणते, अहो मागा ना, तुम्हाला काय खायला हवंय ते सांगा, तुम्ही जे सांगाल ना ते मी पटकन किचनमध्ये जाऊन झटकन घेऊन येईन, बोला काय पाहिजे आहे? तर तेव्हा मानिनी म्हणते, मला खायला काही नको आहे. अगं काव्या तू खमकी आहेस, स्ट्रॉंग आहेस, हुशार आहेस, पण अगं नंदिनीचा जो हळवेपणा आहे ना तो कधी कधी आड येतो ग, आणि तिला ना असं एकटं पडू देऊ नकोस. तर काव्या आता मानिनीला शब्द देते, तिला म्हणते, या गोष्टीची तुम्ही कधीच काळजी करू नका काकू, मी माझ्या नंदिनी ताईला कधीच एकटी पडू देणार नाही आणि आता ना माझ्यामधला खमकेपणा सगळ्यांना दाखवायची वेळ आलेली आहे आणि तो तर मी आजच दाखवेन, असं म्हणून ती थोडीशी रागाला सुद्धा आलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो संध्याकाळी आता काव्या देवासमोर शुभंकरोती म्हणत असते आणि तेव्हा पार्थ आता मानिनीला घेऊन तिथं येतो आणि त्याच्या मागे विक्रम सुद्धा येतो आणि इतक्यात इकडून वसू आणि रम्या सुद्धा तिथं येतात. तर तेव्हा आता जीवा आणि नंदिनी सुद्धा इतक्यात खाली येतात आणि सर्वजण तिच्या मागे उभे राहतात. तर आता मानिनी काव्याच्या शेजारी उभी राहते आणि नंदिनी सुद्धा येऊन काव्याच्या शेजारी उभी राहते.
आणि तेव्हा मात्र आता मित्रांनो काव्याची शुभंकरोती पूर्ण होते आणि ती मागे वळून सगळ्यांना आता आरती देऊ लागते. तर मानिनी आरती घेते आणि काव्याच्या गालावरून हात फिरवते आणि ती खूप खुश झालेली असते. आणि मित्रांनो आता शुभंकरोती म्हणून काव्याने तर घरामधलं पूर्ण वातावरण अगदी बदलून टाकलेलं असतं. तर त्यानंतर आता वसू पुढे येते आणि देवाला नमस्कार करून ती नंदिनीच्या दिशेने वळते आणि तिला म्हणते, तू जो मला प्रश्न विचारला होतास ना नंदिनी, तोच प्रश्न तुला विचारावासा वाटतोय आज. शत्रू बुद्धी विनाशाय, पण शत्रू जर का घरचाच असेल तर काय करायचं ग रम्या, असं ती रम्याकडे थोडंसं लक्ष वेधून बोलते. आणि तेव्हा मात्र आता सर्वजण वसूकडे बघू लागतात. तर रम्या वसूला म्हणते, अगं आई 24 तासांची मुदत द्यायची शत्रूला, असं तिने म्हटल्यानंतर आता वसू नंदिनीकडे बघून हसू लागते. तर मित्रांनो आता काव्या रागाला आलेलीच असते आणि ती आता नंदिनी आणि वसूच्या मध्ये येऊन उभी राहते आणि ती वसूकडे रागारागातच बघत असते. तर वसू काव्याला म्हणते, काय आहे ना काव्या, तू कितीही शुभंकरोती म्हण, नाहीतर देवापुढे कितीही लोटांगण घाल, त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये, कारण तुझी बहीण खोटी ठरलेली आहे आणि आज तिच्यामुळे घरामधलं वातावरण कलुषित झालेलं आहे. आणि ती नंदिनीला म्हणते, काय ग नंदिनी, मारे 24 तास मागून घेतलेस आणि साक्षीदार घेऊन आलीस, मग त्याचं काय झालं? शेवटी चक्रव्यूहात अडकलीसच ना, काय अडकलीस ना, असं ती तिच्याकडे डोळे मोठे करूनच बोलत असते. तर रम्या वसूला म्हणते, काय करणार आई, शेवटी आयुष्य म्हणजे चक्रव्यूहच आहे ना, आणि शेवटी आपण सगळे अभिमन्यूच आहोत, असं म्हणून ती हसत असते. तर तेव्हा आता मित्रांनो जीवा या सगळ्यांच्या मध्ये पडतो आणि तो रम्याला म्हणतो, नाही तू करेक्ट बोललीस रम्या, आपण सगळेच अभिमन्यू आहात, म्हणजे तुम्ही सुद्धा अडकणार आणि असे अडकणार की सुटता सुटणार नाही, असं तो आता वसूकडे बघून सुद्धा बोलतो. आणि तो आता नंदिनी आणि काव्याला सपोर्ट करायसाठी पुढे सुद्धा येतो. तर वसू जीवाला म्हणते, हो का, अरे पण मी तर सुटले ना, आणि अडकलं कोण, तर तुझी बायको. आणि नंदिनीला म्हणते, काय ग नंदिनी, स्वतःच्याच तलवारीने स्वतःवरतीच वार करून घेतलेस आणि तुझा पुरावा तर पलटला ग नंदिनी, असं म्हणून ती हसत असते. आणि आता त्या दोघी तिथून चाललेले असतात. तर तेव्हा आता मात्र काव्या वसूला म्हणते, आता येणारी वेळच ठरवेल कोण कोणावर पलटणार ते, असं तिने म्हटल्यानंतर आता वसू परत मागे वळून तिच्याकडे बघू लागते. तर काव्या पुढे म्हणते, ज्या क्षणी माझ्या नंदिनी ताईने सांगितलं होतं ना की तुम्ही तिला लग्नामधून किडनॅप केलंय, त्या क्षणी माझ्यासाठी हा विषय संपला होता, पण फक्त ना विक्रम काकांना पुरावे दाखवायचे आहेत ना, म्हणून मी थांबलेले आहे. ज्या दिवशी पुरावा मिळेल ना त्या दिवशी तुम्ही आहात आणि मी आहे. तुम्हाला कल्पना नाही आहे आत्याबाई, तुम्ही ज्या पटीने ना नंदिनी ताईला दुखावलेलं आहे ना त्यापेक्षा कैक पटीने जास्त मी दुखावले गेलेले आहे.
त्यामुळे आता उलटी गिनती सुरू करा असं ती टिचकी वाजवून बोट करूनच तिला म्हणते. तर तेव्हा मात्र आता वसू आणि रम्या घाबरतात. तर आता काव्या डायरेक्ट वसूच्या अंगावरतीच जाते आणि तिला म्हणते, आणि हो, तुमचे दिवस भरेपर्यंत माझ्या नंदिनी ताईकडे वाकड्या नजरेने जर बघितलं ना किंवा तिला काही जरी बोललात तर मग आता ही काव्या ना आता पुरावा सापडायची वाट नाही बघणार, कळलं का, असं ती डायरेक्ट धमकीच आता वसूला देते. आणि पुढं म्हणते, त्यामुळे आता ना शहाण्या मुलीसारखा अबाउट टर्न घ्या आणि तुमच्या मुलीबरोबर तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा असं तिने सांगितल्यानंतर आता वसू चाललेलीच असते. तर तेव्हा काव्या आता आरतीचं ताट तिच्या पुढे धरते. तर तेव्हा वसू आरती घेते आणि ती काव्याकडे एकसारखी घाबरून बघतच असते. तर त्यानंतर आता काव्या रम्यासमोर सुद्धा आरतीचं ताट धरते आणि रम्या सुद्धा काही न बोलता आरती घेते आणि त्या दोघी एकसारख्याच काव्याकडे बघत असतात. तर मित्रांनो, आता काव्या त्या दोघींना जा असं जोराने ओरडते आणि त्या दोघी काही न बोलता आता तिथून निघून जातात. आणि त्यानंतर आता काव्या नंदिनीकडे बघते तर नंदिनीच्या डोळ्यामधून तर पाणी आलेलं असतं. आणि काव्या आता नंदिनीला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव ताई, या सगळ्यामध्ये तू एकटी नाहीयेस असं म्हणून ती तिच्या खांद्यावरती हात ठेवून तिला सांगते. तर तेव्हा पार्थ आणि जीवा सुद्धा तिच्याकडेच बघत असतात. आणि त्यानंतर चक्क काव्या दिव्यावरती हात धरते आणि मी आहे तुझ्यासोबत असं देवाकडे तोंड करून ती सांगते. तर आता पार्थ सुद्धा पुढे येतो आणि तो सुद्धा अगदी काव्याच्या हाताखाली हात धरून त्या दोघींना म्हणतो, नंदिनी काव्या मी सुद्धा आहे तुमच्यासोबत. तर आता जीवा म्हणतो, मी नाही असं म्हणून तो पुढे येतो आणि आम्ही सुद्धा आहे असं सांगून मित्रांनो आता जीवा आणि पार्थ दोघे सुद्धा त्या दोघींना सपोर्ट करायसाठी दिव्यावरती हात धरतात. तर जीवा पुढे म्हणतो, आता काहीही झालं ना तरी सुद्धा नंदिनीला निर्दोष मुक्त केल्याशिवाय मला चैन पडणार नाही. चक्रव्यूह त्यांनी रचला होता, आता आपण मिळून ते भेदूया आणि नंदिनीला निर्दोष मुक्त करूयात असं म्हणून तो प्रार्थनाच घेतो. आणि तेव्हा नंदिनी सुद्धा पुढे येते आणि त्या सगळ्यांच्या वरती आपला हात धरते आणि आता हे चौघे सुद्धा गणपती बाप्पा समोर आशीर्वाद घेतात. तर मित्रांनो आता दुसरीकडे बघा, इकडे हॉस्पिटलमध्ये रेखाताई गणपती बाप्पा समोरच प्रार्थना करत असते. बाप्पाला म्हणते, देवा नैनाला आणि तिच्या बाळाला सुखरूप ठेव असं म्हणून ती डोळ्यामध्ये पाणी आणतच बाप्पासमोर उभी असते. इतक्यातच मित्रांनो डॉक्टर तिथे येतात. तर सँडी डॉक्टरांच्या समोर जातो आणि डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर नैना ठीक आहे ना आणि माझं बाळ कसं आहे असं तो विचारत असताना डॉक्टर त्याला सांगू लागतात की हे बघा, ॲक्च्युली डिलिव्हरी सेफली झालेली आहे आणि त्यांची कंडिशनसुद्धा आता स्थिर आहे आणि त्यामुळे आता आपण त्यांना डिस्चार्ज देऊ शकतो, फक्त एकच प्रॉब्लेम आहे असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर सँडी विचारतो, कसला प्रॉब्लेम आहे? तर डॉक्टर सांगतात, बाळाचं वजन कमी असल्यामुळे आम्हाला ना त्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागलेलं आहे, त्याची एक छोटीशी सर्जरी करावी लागेल, पण त्याच्यासाठी खूप खर्च येईल, कित्येक लाख रुपये लागतील आणि किती होतील ना ते मी तुम्हाला कळवते.
आणि त्या पैशाची व्यवस्था मात्र करून ठेवा असं डॉक्टर सांगत असताना मात्र हे दोघेसुद्धा घाबरू लागतात. तर डॉक्टर पुढे सांगतात, ही सर्जरी आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये करावीच लागेल आणि जर नाही केली ना तर बाळाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि काय करायचं आहे ना ते मला विचार करून कळवा असं सांगून डॉक्टर तिथून निघून जातात. तर मात्र मित्रांनो हे दोघेसुद्धा खूप घाबरलेले असतात. तर आता बघा इकडे मित्रांनो घरामध्ये जीवा म्हणतो, काहीही करून असा दुवा शोधून काढावा लागेल जो येईल आणि हे अर्धवट चित्र पूर्ण करेल. तर मित्रांनो आता इथे असंच वाटत आहे की सँडी येऊन या सगळ्यांची मदत करणार, कारण हे देशमुख कुटुंबीय सँडीच्या बाळाला वाचवायसाठी त्याची मदत करणार आणि जीवाने सांगितल्याप्रमाणे तो दुवा मात्र बहुतेक सँडीच असणार आहे. तर बघा आता मित्रांनो जीवा पुढे म्हणतो की आणि तोच ना आपल्यासाठी सगळ्यात मोठा पुरावा असेल आणि या कोड्याची किल्लीसुद्धा असेल असं तो बोलत असताना आता सर्वजण मात्र विचारात पडतात. तर मित्रांनो आता दुसरीकडे बघा दीपक वसूबरोबर बोलत असतो. तो तिला म्हणतो की क्या बात आहे वसुंधरा मॅडम, कमाल प्लॅन केला होता तुम्ही. अहो तुमच्या या प्लॅनमुळे ती नंदिनी अडकली आणि मी सुटलो. अहो बेलवर का होईना पण त्या जेलमधून एकदाचा बाहेर पडलो. तर वसू हसू लागते आणि दीपकला म्हणते, आणि जिने तुझी बेल केली ना दीपक, तिला आता घरामध्ये कोणीसुद्धा उभं करत नाहीये. अरे माझ्या भावाने तर मानिनीच्या खोलीमध्ये जाण्यापासून सुद्धा तिला अडवलं आणि खरंच दीपक हे फक्त तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे. कुठे ना कुठेतरी ना तिचा बदला घेतल्याचं फिलिंग यायला लागलेलं आहे मला. तर तेव्हा दीपक सुद्धा रागाला आलेला असतो आणि म्हणतो, त्या नंदिनीचा बदला ना मला सुद्धा घ्यायचाच होता. माझ्याशी लग्न न करताना तिने त्या जीवाशी लग्न केलं आणि तिच्यासाठी त्या जीवाने मला मारलेलं होतं. पण त्या आता नंदिनीच्या आयुष्यावरती असे काही वळ उठवलेत ना की ते कधीच पुसले जाणार नाहीत. तर तेव्हा वसू दीपकला म्हणते, अरे दीपक पण तरीसुद्धा अलर्ट राहा, कारण एक गोष्ट ना मी बारकाईने ऑब्झर्व केलेली आहे आणि ती म्हणजे ना ती नंदिनीची बहीण काव्या आणि तिचा मित्र पार्थ आणि तिचा नवरा जीवा आणि हे सगळेच्या सगळे आहेत ना ते नंदिनीच्या खूप प्रभावाखाली आहेत. त्यामुळे ते लोक ना नंदिनीसाठी नक्कीच उभे राहतील, तिच्यासाठी नक्कीच काहीतरी करतील. आणि हे बघ दीपक, तू बेलवरती सुटलेला आहेस पण मोकाट फिरू नकोस आणि जीवा आणि पार्थच्या हाती लागू नकोस, येतंय का लक्षात? तर तेव्हा दीपक म्हणतो, don't worry Vasundhara madam, त्यांच्या हाती लागण्याचा प्रश्नच येत नाही, कारण घरामध्ये येऊन मी असा काही पलटलोय ना की आता तेच माझ्या वाटेला जाणार नाहीत आणि तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी काळजी घेईन. वसुंधरा मॅडम कसं आहे ना, नंदिनीला किडनॅप करायला तुम्ही मला सांगितलेलं होतं, याचा एकमेव साक्षीदार मी आहे आणि माझी साक्ष कायम तुमच्याच बाजूने असेल. त्यामुळे त्या नंदिनीकडे आता कुठलाच पुरावा नाहीये आणि आता त्यामुळे काहीही झालं ना तरीसुद्धा ती नंदिनी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाहीये असं सांगून तो आता फोन ठेवून देतो. तर मित्रांनो आता बघा इकडे जीवा अगदी तेच वाक्य नंदिनीला बोलत असतो, तुला निर्दोष सिद्ध केल्याशिवाय मी शांत बसणार नाहीये नंदिनी.
आणि काहीही झालं ना तरीसुद्धा स्वतःला एकटं समजू नकोस. तर नंदिनी जीवाला म्हणते, मला माहिती आहे जीवा, तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहात आणि कायम असेच सोबत राहा. तर असं नंदिनीने म्हटल्यानंतर जीवा आता नंदिनीच्या जवळ जातो आणि तिला विचारतो, खरंच सोबत राहू नंदिनी? तर मित्रांनो, जीवाने आता हा प्रश्न विचारल्यानंतर नंदिनी मात्र विषय बदलते आणि जीवाला म्हणते, आज जिमला नाही गेलात जीवा? तर जीवा सांगतो, नाही गेलो आणि तू ना निर्दोष सिद्ध होऊस तोपर्यंत जिमला सुट्टी. आता ना मला माझी ताकद जिममध्ये नाही तर तुला तुझी सुटका करण्यासाठी लावायची आहे. तर असं त्या दोघांचं बोलणं चाललेलं असतं. तर तेव्हा पार्थ तिथं येतो आणि जीवाला म्हणतो, अरे थोडी ताकद माझ्यासाठी आणि काव्यासाठी सुद्धा ठेव, असं तो दारात उभारूनच बोलत असतो. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे दादा तू. तर पार्थ त्याला विचारतो, येऊ का आत? तर जीवा त्याला म्हणतो, अरे दादा तू विचारतोयस काय, ये ना आत. तर नंदिनी सुद्धा त्याला आत या असं म्हणते आणि काव्या नाही का आली, काव्या कुठं आहे असं सुद्धा विचारते. तर इतक्यातच मागून मित्रांनो काव्या सुद्धा येते आणि आले आले असं म्हणून ती आतमध्ये येते आणि काव्या आपल्यासोबत सँडविच घेऊन आलेली असते. तर पार्थ तिला विचारतो, अरे बापरे, इतके सारे सँडविचेस तुम्ही बनवलेत? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, हो म्हणजे काय. आणि नंदिनीला सांगू लागते, काय झालं माहिती आहे का, मी मानिनी काकूंच्यासाठी टोमॅटो सूप बनवलं आणि विक्रम काकांच्यासाठी आलू पराठे सुद्धा बनवले. थोडे टोमॅटोज उरले होते आणि थोडेसे उकडलेले बटाटे सुद्धा उरले होते, ब्रेडमध्ये टाकले आणि मस्त सँडविच बनवलं चीज टाकून, घ्या घ्या पटकन खा, असं ती बोलत असताना मित्रांनो आता पार्थ एकदम मस्त अशी कॉमेडी ते करतो. तो एकदमच काव्याला म्हणतो, अहो तुमची मेहनत बघून ना माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं हो. तर आता काव्या नेहमीप्रमाणेच पार्थवरती चिडते आणि त्याला म्हणते, मारला का टोमणा, आणि तुम्ही एक संधी सोडू नका हा देशमुख, असं ती बोलत असताना आता जीवा आणि इकडे नंदिनी सुद्धा हसू लागतात. तर तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, अहो कौतुक करतोय तुमचं. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती ओरडते आणि म्हणते, तसलं कौतुक करू नका, मला माहिती आहे तुमचं कौतुक. आणि त्यावेळेस आता मित्रांनो काव्या नंदिनीच्या दिशेने वळते आणि रागारागातच असते आणि ती तिला म्हणत असते, ताई तू सांग, असं ती बोलत असताना एकदमच नंदिनीकडे बघून सिरियस होते. तर मित्रांनो आता बघा इकडे सँडी ताईला म्हणतो, अगं ताई आता तूच सांग कसं करायचं, अगं हा लाखो रुपयांचा खर्च कसा परवडणार आहे आपल्याला. तर तेव्हा ती ताई सँडीला विचारते, मग आता आपण काय करायचं रे? तर तेव्हा सँडी म्हणतो, मला तर असं वाटते की आपण आपल्या बाळाला ना साध्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात. तर तेव्हा रेखाताई म्हणते, अरे काय बोलतोयस तू, अरे बाळाची अवस्था काय आहे आणि अशामध्ये ना त्याला इथून दुसरीकडे नेताना काही झालं तर. तर मित्रांनो आता सँडी भडकतो आणि ताईचा हात झटकून देत बोलतो, सगळी चूक त्या काव्या आणि पार्थची आहे, त्यांनीच आपल्याला एवढ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. तर तेव्हा ताई सँडीला म्हणते, अरे बरा आहेस ना तू, अरे आपण म्हणून त्यांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे, अरे डिलिव्हरीचे पैसे सुद्धा त्यांनी अकाउंटमध्ये टाकलेले आहेत आणि वरून तू त्यांनाच बोलतोयस, अरे त्यांच्यामुळे तुझी बायको वाचली, अरे तिची व्यवस्थित डिलिव्हरी सुद्धा झाली. तर तेव्हा सँडी म्हणतो, अगं हो ताई, पण आता आपली मदत कोण करणार आहे? अगं डॉक्टरांनी सर्जरी सांगितलेली आहे. अगं या महागड्या हॉस्पिटलमध्ये किती बिल होणार आहे, ते जमणार आहे का आपल्याला? तर तेव्हा ताई म्हणते, हे बघ आपण करू काहीतरी, आपण जमवू पैसे, तू असे हातपाय गाळू नकोस हं, मी करते काहीतरी. असं म्हणून ती आपला मोबाईल हातामध्ये घेते आणि ती आता मनातल्या मनात बोलू लागते, नंदिनीला इथं बोलावून घेऊ का, का तिच्याकडे पैसे मागू, असा ती सर्व काही विचार करत असते. तर मित्रांनो आता बघा इकडे काव्या आपल्या हातामधले सँडविचेस खाली ठेवते आणि नंदिनीकडे बघून तिला विचारते, अगं काय झालं, काय झालं रडायला, सांग बरं मला. तर मित्रांनो आता नंदिनी मात्र रडता रडता आपले डोळे पुसते आणि काव्याला म्हणते, अगं आनंदाश्रू आहेत ग वेडे. आणि म्हणते, माझी लहान बहीण किती मोठी झालेली आहे. आणि पुढं ती तिला म्हणते, thank you so much Kavya. तर काव्या आता तिला विचारते, thank you so much ते कशासाठी? तर नंदिनी सांगू लागते, बाबांना आवडणार नाही म्हणून मी किचनमध्ये गेले नाही, पण माझ्या मागे माझ्या सावलीसारखं सगळं काही करतेस तू, आणि खरंच किती छान करतेस, किती छान सांभाळतेस घर, I am proud of you. असं ती बोलत असताना काव्या मात्र हसत असते आणि तिला म्हणते, अगं काय ताई तू पण, एक टीम आहोत आपण, मग आपण असं एकमेकींना खाली पडू देऊ का? तर तेव्हा नंदिनी म्हणते, अजिबात नाही, आणि हा काय प्रश्न झाला का, असं म्हणून ती तिला आपल्या जवळच घेते. तर तेव्हा मित्रांनो पार्थ आणि जीवासुद्धा त्यांच्याकडे बघून आनंदित झालेले असतात. तर पार्थ आता त्या दोघींना म्हणतो, बरं तुमचं भगिनी प्रेम झालं असेल तर आपण मुद्द्याकडे वळूयात का? तर तेव्हा काव्या म्हणते, हो ठीक आहे बोला. तर तेव्हा जीवा सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो, एक एक मिनिट, असं म्हणून तो जाऊन बाहेर कोणी नसल्याची खात्री करतो आणि दरवाजा बंद करतो आणि परत त्यांच्याजवळ येऊन म्हणतो, विषय हा आहे की नंदिनीची निर्दोष सुटका करणं, पण प्रश्न हा आहे की ती करायची कशी? तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही, आपल्याला ना काहीतरी ठोस पुरावा नक्कीच लागणार आहे. आणि त्यानंतर ती नंदिनीला म्हणते, आणि ताई पिहू आता आपला पुरावा होईल असं मला तर नाही वाटत. तर तेव्हा जीवासुद्धा म्हणतो, हो एक्झॅक्टली, आणि तो नालायक दीपक आहे ना त्याला आपण पुरावा म्हणून आणूच शकत नाही. तर त्यानंतर पार्थ म्हणतो, वसू आत्यांना खुद्द एक खूप मोठा पुरावा आहे, पण त्यासुद्धा काही मदत करणार नाहीत, पण पुरावा शोधायला काहीतरी धागा सापडायलाच पाहिजे, असं तो बोलल्यानंतर आता हे चौघेसुद्धा विचार करू लागतात. तर मित्रांनो आता इकडे सँडी त्याच्या ताईला म्हणतो की अगं आता कसला विचार करतेस, लाव ना तो फोन, कुणाला लावणार होतीस ते, असं तो बोलत असताना मित्रांनो त्याचं लक्ष मात्र ताईच्या हातामधल्या बांगड्यांच्याकडे जातं आणि तो तिला म्हणतो, एक मिनिट ताई, या बांगड्या सोन्याच्या आहेत का? तर तेव्हा ती ताई सांगते, हो. तर तो सँडी विचारतो, या कधी केल्यास? तर तेव्हा ती ताई सांगू लागते, या ना मला नंदिनीने लग्नाच्या वाढदिवसादिवशी भेट दिलेल्या आहेत आणि खरं तर ना मी आता तिलाच फोन करणार होते, पण आता नको, आपण असं करूयात, या बांगड्यांना गहाण ठेवूयात आपण आणि शेवटी नंदिनीने दिलेल्या या सोन्याच्या बांगड्या आपल्या उपयोगी पडल्या असं ती सांगत असताना मात्र दीपकच्या मनामध्ये मात्र मित्रांनो गिल्ट येऊ लागतं. आणि त्याच वेळी मात्र मित्रांनो इकडे नंदिनी या तिघांना म्हणते, काहीतरी धागा नक्कीच सापडेल, कारण ना कुठलाच क्राईम 100% परफेक्ट नसतो, कुठला तरी तुकडा मागे राहतोच जो ना आपल्याला पुराव्याकडे लीड करतो. तर ते ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो, खरं आहे, लीड काहीतरी ना लीड सापडायला हवा. तर तेव्हा काव्या म्हणते, हो ते बरोबर आहे, पण कुठनं शोधायचा हा लीड असं तिने म्हटल्यानंतर आता हे चौघेसुद्धा परत विचारात पडतात. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या डायरेक्ट वसूसमोर जाऊन उभारलेली असते आणि तिला रागारागातच बोलत असते, आता फक्त ना एक पुरावा सापडू दे मला आत्याबाई, मग ना तुम्ही आहात आणि मी आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आता काव्या, पार्थ आणि जीवासुद्धा नंदिनीच्या खोलीमध्ये जातात आणि नेमकं तेव्हा मंजूने ते सर्व काही बघितलेलं असतं आणि मंजू आता वसू आणि रम्यासमोर येते आणि त्या दोघींना ते सांगू लागते. ती त्यांना म्हणते की मी आत्ताच पार्थ, जीवा आणि काव्याला नंदिनीच्या खोलीमध्ये जाताना बघितलं आणि ते नक्कीच तुझ्या विरोधात काहीतरी शक्कल लढवत आहेत असं म्हणून ती आता त्या दोघींना सुद्धा सावध करते. तर मित्रांनो आता नेमकं इकडे या चौघांनी सुद्धा दीपकला फोन लावलेला असतो. तर तेव्हा जीवा दीपकला म्हणतो, अरे मला एक सांग, तू काय फक्त एकट्यानेच नंदिनीला किडनॅप केलेलं होतंस का? तुझ्याबरोबर होता ना तो तुझा ड्रायव्हर साथीदार, असं तो बोलत असताना मित्रांनो आता इकडे दीपक सुद्धा घाबरलेला असतो आणि नेमकं जीवाचं ते बोलणं इकडं बाहेर उभा राहून वसूने सुद्धा ऐकलेलं असतं आणि ती तर एकदम जाम घाबरते. आणि मित्रांनो बहुतेक या चौघांनी मिळून हा खेळलेला जबरदस्त डाव आहे आणि मित्रांनो या चौघांनी मात्र जबरदस्त असा इथे डाव खेळलेला आहे आणि वसू मात्र त्यामध्ये बरोबर अडकलेले सुद्धा आहे. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.